ज्ञानाची वाट दाखवणारे, समानतेचा मंत्र देणारे, ज्ञानाची वाट दाखवणारे, समानतेचा मंत्र देणारे, अन्यायाशी लढायला मनात धैर्य पेटवणारे, अन्यायाशी लढायला मनात धैर्य पेटवणारे, तेच आमचे बाबासाहेब अंधारात उजेडाचे दीप लावणारे, तेच आमचे बाबासाहेब अंधारात उजेडाचे दीप लावणारे. नमस्कार, माझे नाव ईश्वरी हरिदास वडकुते आहे. आपण येथे जमलो आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथी निमित्ताने. त्यांना सन्मान देण्यासाठी मी माझ्या भाषणाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करून त्यांच्या आयुष्याबद्दल आणि शिकवणुकीबद्दल बोलून करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त एक नेता नव्हते, तर ते समाजसुधारक, विचारवंत आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी आयुष्यभर अन्याय आणि भेदभावाविरुद्ध लढा दिला. लहानपणापासून अडचणी आल्या, त्रास झाला, पण तरीही ते पण तरीही ते हार मानले नाही आणि तरीही ते हार मानले नाही. त्यांना विश्वास होता की शिक्षणामुळेच माणूस आपले आयुष्य बदलू शकतो. त्यांनी लोकांना सांगितले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संदेश आजही सर्व तरुणांसाठी खूप प्रेरणादायी आहे. भारतीय भारताचे संविधान तयार करताना करत असताना डॉक्टर बाबासाहेबांनी प्रत्येक नागरिकाचा विचार केला. त्यांनी सर्वांना समान हक्क, स्वातंत्र्य, न्याय आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. त्यांच्या शिकवणुकीतून खूप सोपे पण महत्त्वाचे संदेश आहेत. सर्वांनी शिक्षण घेणे, इतरांशी माणुसकीने वागणे, भेदभाव न करणे आणि चुकीसमोर शांत न शांत न बसणे. जर आपण ही मूल्ये पाळली तर आपण डॉक्टर बाबांचे स्वप्न साकार करू शकतो आणि अशा छोट्या छोट्या कृतीतूनच आपण समाजात खरा बदल घडवू शकतो. शेवटी मी आणि कारण प्रत्येकाची एक छोटी पावलं मिळूनच मोठ्या परिवर्तनाचा भाग तयार होतो. मी शेवटी एवढेच बोलेन की शिक्षणाची शक्ती त्यांनी प्रत्येकाला शिकवली, शिक्षणाची शक्ती त्यांनी प्रत्येकाला शिकवली, मनातल्या भीतीवर विजय मिळवायला ताकद दिली, मनातल्या भीतीवर विजय मिळवायला ताकद दिली. त्यांच्या शब्दांनीच आपण आज मजबूत झालो, त्यांच्या शब्दांनीच आपण आज मजबूत झालो. म्हणूनच बाब बाबासाहेबांना प्रेमाने नमस्कार करून उभे राहिलो, म्हणूनच बाबासाहेबांना प्रेमाने नमस्कार करून उभे राहिलो. धन्यवाद.
सिंहासारखा आमचा बाबा, नव्हती त्याला कुणाची भीती. होता सिंहासारखा आमचा बाबा, नव्हती त्याला कुणाची भीती. होऊन गेले वर्ष जरीही किती, आजही बोलावते ती चैत्यभूमीची माती, ती चैत्यभूमीची माती. नमस्कार, माझे नाव श्रद्धा गोविंद हप्ते. मी तुमच्या पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापरिनिर्वाण दिन विषयी दोन शब्द सादर करीत आहे. आज सहा डिसेंबर म्हणजे डॉ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापरिनिर्वाण दिन निमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. ते त्यांचा जन्म मध्य प्रदेश येथे दिल्ली महू या गावी झाला. त्यांना लहानपणापासूनच अस्पृश्य चेनचे चटके सोसावे लागले, परंतु ते त्यांना घाबरले नाही घाबर न घाबरता पुढे गेले. त्यांना समाजातील घटकांसाठी मोलाचे कार्य करावे करावे लागले. भारतीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे, पंडित दलितांचे कैवारी पंडित दलितांचे कैवारी आणि अज्ञानाच्या अंध अज्ञानाच्या अथांग सागरात असणारे हे महान मानव क्रांती क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महापरि साली महापरिनिर्वाण दिन झाले. डॉक्टर बाबा म्हणूनच सहा डिसेंबर हा दिवस महापरि जगामध्ये महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे यांनी लाखो अनुयायी अभिवादन करण्यासाठी मुंबई येथे चैत्यभूमीवर येतात व तेथे असलेले डॉक्टर तेथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अस्थिधान नमन करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दर्शन घेतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही निधनापूर्वी चौदा वर चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली एकोणीसशे छप्पन साली अनुयायी सोबतच अनुयायी सोबतच स बौद्ध धर्माचा स्वीकार केला. ते बौद्ध धर्मा ते बौद्ध धर्माचे बौद्ध सत्व होते. ते बौद्ध धर्माचे तज्ज्ञ होते. ते बौद्ध धर्म गुरु होते. म्हणूनच त्यांच्या त्यांचा पुण्यतिथीला महापरिनिर्वाण दिन या शब्दाने वाप हे शब्द वापरले जातो. धन्यवाद.
नाव राधिका संजय शिंदे. मी आपणासमोर महापरिनिर्वाण दिनानिमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकाल अशी मी आशा व्यक्त करते. आज सहा डिसेंबर. आज आपण सर्वजण इथे भारतीय इतिहासातील एका विभक्तीला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहण्यासाठी जमलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार शिल्पकारच नव्हते, तर ते शिक्षण, संघटन आणि संघर्ष या त्रिसूत्रीवर जगणारे एक महान समाजसुधारक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आपल्याजवळ शरीराने नसले तरी पण तरी पण त्यांनी त्यांच्या विचारांनी आणि कार्याने केलेली क्रांती आजही जिवंत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार शिल्पकार म्हणून ओळखतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचे संविधान लिहिले तेव्हा त्यांना खूप परिश्रम सोसावे लागले. त्यांच्या या अथक परिश्रमामुळेच आज आपल्याला सर्वात मोठे आणि मजबूत स लिखित संविधान लाभले आहे लिखित संविधान लाभले आहे ज्याने या देशाला समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्य ही तत्त्वे दिलेली आहेत. त्यांना आदर आदरांजली आदरांजली वाहण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे त्यांच्या मार्गावर चालणे. अंध समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद दूर करण्याचा संकल्प करूया.
संकल्प करूया आणि आणि ए एक समान एक समान न्यायपूर्वक सुशिक्षित समाज बनवण्यासाठी प्रयत्नशील राहूया. जाता जाता एवढंच बोलेल की लड़ने के लिए पढ़ना होगा, पढ़ने के लिए लड़ना होगा, लड़ने के लिए पढ़ना होगा, पढ़ने के लिए लड़ना होगा. किताबें तो बहुत सी पढ़ी होगी तुमने, किताबें तो बहुत सी पढ़ी होगी तुमने, पर हक और अधिकार जानने के लिए संविधान पढ़ना होगा, संविधान पढ़ना होगा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रद्धा गोविंद नप्ते. मी तुमच्या पुढे एक गीत सादर करीत आहे. डोळे जेव्हा भीमाचे मिटले, वेदनेने काहूर हे दाटले, जसे दुःखाने काळीज हे फाटले, आमचे विश्व हे काळाने लुटले. डोळे जेव्हा भीमाचे मिटले, जीवाच्या अंतकाने रडे जनसागर, गेला काही राऊनी आम्हा ज्ञान सागर. तुझ्या विना भीमा जगी आम्हा कुणी नाही, तूच सखा बाप आमचा, तूच आमची आई. कसे मृत्यू रे भीमा गाठले, डाव साधून काय भेटले, जसे दुःखाने काळीज हे फाटले, आमचे विश्व हे काळाने लुटले. धावगाळाने कसा केला आरपार, गेला काही राऊनी आमचा आधार. दिस काळ हा ठरला सहा डिसेंबर, गेला काही राऊनी भीम युगंधर. निलशा अंधारात लोटले, पाखरांचे या पंख छाटले, जसे दुःखाने काळीज हे फाटले, आमचे विश्व हे काळाने लुटले. डोळे जेव्हा भीमाचे मिटले, वेदनेने काहूर हे दाटले. धन्यवाद.
कलम भीम जी की देखो तलवार से भी भारी थी, कलम भीम जी की देखो तलवार से भी भारी थी. मेरी ये संविधान सौंप के मेरे भीम ने ये दुनिया संवारी थी, ये दुनिया संवारी थी. धन्यवाद.